हॅलो गाईज, तुमचा पुन्हा स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये.
I know you're scared, you wanna hide away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard.
पहिले हॉस्पिटलमध्ये थोडा काम, हॉस्पिटलमध्ये काम झाल्यावर आम्ही जाऊ लागे एक तर ओरियन मॉलला जाऊ, एक तर सीवूड्सला जाऊ. तर गाईज आम्ही आलो आहे आता पनवेल स्टेशनला, तिथून जाऊ सीवूड्स मॉलला. आज आज आम्ही जातो सीवूड्स मॉलमध्ये. हा बघा मॉल, तुम्ही बघू शकता एकदा मॉल सीवूड्सचा. गाईज आता आम्ही चाललो आहे मॅकडीला. तर गाईज तुम्ही बघू शकता वाट लावली की. गाईज आता मागवले कोक आणि बर्गर, तर बसलो खायला. तर काही आता आलो इकडे मॉलला, सगळा खाला पिला ना रस्ता विसरलो. आता इथं चाललं चाललं चाललं, लिफ्ट बी बंद, काही समजत ना कुठं कुठं आल्या त्या. तर बघता रस्ता भेटतोय तुम्हाला दाखवतो झाला. तर गाईज बघू शकता आता मॉल माशा पार्किंगमध्ये आल्यावर काही समजत ना कुठं चाललं ते. आता बघता रस्ता काही चांगले आम्हाला.
पण अंबरनाथला ना पनवेलला.
काही एकदा बघू शकता मॉलमधला आतमधला व्ह्यू एकदा.
मग आपण आपले पनवेलला भेटलं, पनवेल जवळ आहे ना आपल्याला.
आपले एक्सप्रेसला फिकास पडलेला आहे मॉल,
हा मग.
बघू शकता.
हा.
काही आम्हाला पाणी रस्ता भेटला, आम्ही पार्किंगमध्ये गेलतो पहिले, आता आलो बाहेर एकदाशी बघू शकता.
हा ते
वापस या मॉलला येणार ना आम्ही.
नेम गावाना.
तर गाईज खूप वेट केलं ट्रेनचं, ट्रेन अजून येणार अर्धाच झाला. खूप गर्दी होती या ट्रेनला, बघू शकता. तर आम्ही चाललो घरा बेलापूरशी. आता मेट्रोला तर तुम्हाला मेट्रोचा नाही एकदा दाखवतो व्ह्यू मस्त आहे की. तर आम्ही स्टेशनवर उ- उतरलो बेलापूरच्या, आता चाललो मेट्रोमध्ये. आता मी आलो आहे मेट्रो.
कॉलनी दरवाजे डाव्या बाजूला उघडतील. कृपया उतरताना गाडी व प्लॅटफॉर्म मधील अंतराचे भान ठेवा.
You said never let me go. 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 You said never let me go.
एक किलोमीटर चालत चालत आता आम्ही आले जाऊ घरी आणि तुम्हाला चला. तिकडे आपले आयुष भाऊ भेटले, क्रिश भाऊ पण बघू शकता. हे ब्लॉगर बघा, क्रिश भाऊ. जवळ घे, जवळ घे. आम्ही गेलतो मॉलला, मॉलला सीवूड्स, सीवूड्स. हा हा फिरायला. चला चला जाऊ, चला आता. तुम्ही आमचा रस्ता बघू शकता एकदा कसा झाले रस्त्याचा.
हे बाईच्या नको नको
अक्का रापाडा झाले. झाला आता, झाला भुसकाट. यो बघा गाईस, पाणी बघा खालती, हे पाईप मागल्या नाक.
काय बी बघ ज्या आयला जेवणार ना कोण.
यो बघा, यो खड्डा बघा. या पाच पंचवीस जण अंग होतील भाई, यावर खड्डा यो.
बरोबर हे.
चला आता आम्ही जातो सुखरूप घरी. आता मग आम्ही पलट्या गावाला इथं.
हा, घरा पोचू ना आपण.